पहिल्या वर्षी 25 जण होतो आणि आता 12व्या वर्षी आम्ही 200 जण आहोत. 12 वर्ष सक्सेसफुली आम्ही वादन केलेलं आहे. ऍक्च्युली कलावंत फक्त आता ढोल ताशा पथक नसून कलावंत ट्रस्ट सुद्धा झालेले आहेत. आणि पोलीस मंडळी आणि तुम्ही सगळे जे मीडियामधले आहेत ते 10 दिवस खूप बिझी असतात आणि तुम्हाला हे सगळं गणेशोत्सव एन्जॉय करता येत नाही, तर तुमच्यासाठी एक संध्याकाळ म्हणून आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. या तीन गोष्टी आहेत जे मी वाट बघत असते.
कमाल कमाल. हाय, हॅलो, नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं Filmy Womaniyaमध्ये. गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि माझ्यासोबत श्रुती आहे. श्रुती दिसली की अर्थातच तुम्हाला कलावंत हे आठवतं आणि आम्ही आता सध्या नुमवीला आहे आणि आज कलावंताचं आमच्यासाठीचं वादन आहे.
येस,
आम्हाला फार भारी वाटतंय. तुझ्या काय भावना आहेत सध्या?
खूप छान. आम्ही ऍक्च्युली हा कार्यक्रम आम्ही मागच्या वर्षी पण घेतला होता, पण पावसामुळे बरेच लोक पोहोचू शकले नाही. यावर्षी पण पाऊस पडला, पण आम्हाला आनंद आहे की तुम्ही सगळे येऊ शकलात आणि आजचा हा दिवस हा प्रोग्राम एन्जॉय करू शकला. मुळात आमचं उद्दिष्ट एवढंच आहे हा कार्यक्रम घ्यायचा की पोलीस मंडळी आणि तुम्ही सगळे जे मीडियामधले आहेत ते 10 दिवस खूप बिझी असतात आणि तुम्हाला हे सगळं गणेशोत्सव एन्जॉय करता येत नाही, तर तुमच्यासाठी एक संध्याकाळ म्हणून आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि आता वादनाची पण आपण सुरुवात करणार.
कमाल. हे 12वं वर्ष आहे एकंदरीत आणि 12 वर्षाचा प्रवास खूप सुंदर आहे आणि तुझी आणि सौरभची मेहनत आम्हाला दिसत असते. काय आठवणी आहेत 12 वर्षाच्या?
खूप मस्त. म्हणजे पहिल्या वर्षी 25 जण होतो आणि आता 12व्या वर्षी आम्ही 200 जण आहोत. सो हा प्रोग्रेस केलाय आम्ही. त्याच्यामध्ये बरेच प्रॉब्लेम्स आले, खूप आनंदही झाला, खूप उत्तम वादन झाली, काही भांडणं पण झाली, अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये घडल्या ज्या घडतात, मला वाटतं प्रत्येक पथकामध्ये घडतात. पण 12 वर्ष सक्सेसफुली आम्ही वादन केलेलं आहे. सक्सेसफुली कलावंत ढोल ताशा पथक जसं वेगवेगळ्या ठिकाणी वादन झालेलं आहे आणि पुढची पण अनेक वर्ष आम्ही हेच चालू ठेवू.
कमाल. एकंदरीत आम्ही बघतो की दरवर्षी फक्त तुम्हाला पाहायला गर्दी जमत असते दोन्ही बाजूनी रस्त्याने. तर यावर्षी आम्हाला पहिल्या दिवशी कुठे वादन बघायला मिळणार आणि शेवटच्या दिवशी कुठे मिळणार आहे बघायला?
शेवटच्या दिवशीच आता नाही सांगणार कारण it's a secret, पण पहिल्या दिवशी भाऊ रंगारीला आम्ही वाजवतोय आणि ते पण आम्ही अनेक वर्ष वाजवतो. यावर्षी सुद्धा तिथेच करणार आणि मध्ये सुद्धा बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा आमचं वादन आहे. त्याचे सगळे अपडेट्स तुम्हाला कलावंताच्या पेजवर मिळतील.
कमाल. दरवर्षी काही ना काही वेगळा इनिशिएटिव्ह असतो. आम्ही बघितलं आहे की सौरभ काहीतरी वेगळं करतात, त्याला तू सपोर्ट करता आणि बाकी कलावंत पण सपोर्ट करतात. मी ऐकलं की बऱ्याचसं चॅरिटी आणि बाकीच्या गोष्टी पण तुम्ही करता, तर नेमकं काय काय असतं आणि ते कसं होतं?
हो, ऍक्च्युली कलावंत फक्त आता ढोल ताशा पथक नसून कलावंत ट्रस्ट सुद्धा झालेले आहेत आणि ट्रस्टच्या या सगळ्यामध्ये काही वेगवेगळे उपक्रम करायचं आम्ही ठरवले. त्याची सुरुवात आम्ही यावर्षी लिट सेशन्सनी केलेली आहे, जे आपण अगदी एका एका वाक्यात सांगायचं गेलं तर पूर्वी कसं व्याख्यानमाला व्हायचंय तसंच पण एका वेगळ्या पद्धतीने ते केलं आम्ही, ज्याला खूप उत्तम रिस्पॉन्स मिळाला.
मग आता ढोल ताशा आहे, 10 दिवसांचा आहे आणि मग पुढे पण काही उपक्रम आम्ही करणार आहोत, जसं नागरिक पुरस्कार आहे आणि कलावंत करंडक पुरस्कार सुद्धा आहे.
वा वा,
सो या सगळ्या गोष्टी करणार आहोत. सो त्याच्या will keep you updated about.
कमाल. एकंदरीत बघायला गेलं तर गणपतीची आपण सगळेजण खूप एक्साइटमेंटने वाट बघत असतो. जसं की मी मोदकासाठी आणि मला आरती खूप आवडते, ते 10 दिवस माझ्यासाठी खूप चांगले असतात.
हो.
तू कशासाठी गणपतीची वाट बघते दरवर्षी?
आधी फक्त मोदकासाठी होतं, पण आता जसं तुम्हाला की मोदक तर कन्फर्म असतं, म्हणजे सगळ्यांना ते अत्यंत प्रिय आहे. त्याच्यानंतर आरती पण आणि आता ढोल वादन पण, या तीन गोष्टी आहेत जे मी वाट बघत असते.
कमाल कमाल. तुला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वादनासाठी.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.